कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहत आणि गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये उद्योजकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. सोमवारी औद्योगिक क्षेत्राला सुट्टी असते. या दिवशी पोलिसांची गस्त वाढवली जाईल, तसंच कारखानदारांच्या समस्या सोडवण्यासाठी पोलीस दलाचं सहकार्य असेल, अशी ग्वाही विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली. उद्योजकांच्या बैठकीत ते बोलत होते. गोकुळ शिरगाव आणि कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत उद्योजकांना येणाऱ्या अडचणींबाबत गुरुवारी अलंकार हॉल इथं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या उपस्थितीत बैठक झाली. त्यामध्ये अनेक कारखानदारांनी औद्योगिक वसाहतीतील अडचणींबाबत व्यथा मांडल्या. 2 MIDC चोऱ्यांची संख्या वाढली आहे. चोरलेलं साहित्य तत्काळ वितळवलं जातं. औद्योगिक वसाहतीत गुन्ह्यांचं प्रमाण वाढल्यानं पोलिसांची गस्त वाढवावी, तसंच गुन्हेगारांवर लक्ष ठेवण्यासाठी आवश्यक CCTV कॅमेरे बसवण्यासाठी तयारी असल्याचं उद्योजकांनी बोलून दाखवलं. विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी यांनी उद्योजकांच्या अडीअडचणी समजावून घेऊन पोलीस दल तुमच्या पाठीशी आहे असं स्पष्ट केलं. कारखान्यातील प्रत्येक कामगाराची माहिती ठेवावी, कारखान्यातील सुरक्षा व्यवस्था अपडेट ठेवावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी सत्यजित सामंत, सुधीर पाटील, अनिल जाधव, कृष्णात सावंत, संजय पेंडसे, HS Dhotre यांच्यासह उद्योजक उपस्थित होते.